वन गमन पथयात्रा या अभ्यास दौऱ्याचं काल छत्रपती संभाजीनगर इथं आगमन झालं. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार श्रीकांत जोशी यांनी या यात्रेचं स्वागत केलं. या प्रसंगी यात्रेत सहभागी यात्रेकरूंनी प्रभू श्रीरामाच्या गाण्यांवर नाचत आपला आनंद व्यक्त केला आहे. आज ही यात्रा घृष्णेश्वर या बाराव्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणार आहे.
रामेश्वरपासून ती संभाजीनगर आणि इथून नागपूर मार्गे अयोध्येला जाणार आहे. रामेश्वरम ते अयोध्या हा राम नामाचा गजर करत अत्यंत उत्साहात तरुण पिढी रामाचा अभ्यास करते आणि रामाच्या विषयीची माहिती संपूर्ण देशातली संकलित करते. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. रामाला वनवासात ज्या ज्या ठिकाणी जायला मिळालं त्या सगळ्या ठिकाणी जाऊन ते रामाने पावन झालेले माती गोळा करतायत आणि अयोध्येला घेऊन जात आहेत.
श्रीरामानं अयोध्या ते रामेश्वर या प्रवासात ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या ठिकाणांना भेट देऊन त्या ठिकाणांची ओळख करून देण्यासाठी आणि त्यांना पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी समाजमाध्यम प्रभावकांनी तीस दिवसीय वनगमन पथयात्रा या अभ्यास दौऱ्याचं आयोजन केलं आहे. इंदूर इथून चौदा जानेवारी रोजी सुरू झालेली ही यात्रा चौदा फेब्रुवारीला अयोध्येत पोहोचणार आहे. या यात्रेत देशभरातले विविध भागातले एकशे पन्नास एकशे पन्नास समाजमाध्यम प्रभावक सहभागी झाले आहेत.